बरं.
अगे माझ्या आट्यापुडी तुझ्या आट्यापुडी.
काय रे मामा या दोघं?
अगे बोल गे, बोल गे, एकदा एकदा.
आता नाही, आता सांगता.
माझ्या आट्यापुडी तुझ्या आट्यापुडी आमका पूर्ण येणार नाही गे.
म्हण. माझ्या आट्याबुडी तुझ्या आट्याबुडी, चिखल चिखल माती, चिखल चिखल माती, ती दिली कुमाराच्या हाती, कुमारान दिली माका गाडगुली गोली, गाडगुडे गोलीन पाणी हाडला, पाणी पाणी मिया तवशिनीक शिपला, तवशिनीक शिपला, तवशिनीन माका तवसा दिला, तवसा दिला, तवसा मिया गायच्या गोटीर पोडला, गायच्या गोटीर पोडला, गायन माका शान दिला, शान दिला, शान मिया वायनाक काडला, वायनाक काडला, वायनान माका कन्यू दिल्यो, कन्यू दिल्यो, कन्यू मिया काळे कोंबडे घातल्यो, काळे कोंबडे घातल्यो, काळे कोंबडेन कवट दिला, कवट दिला तर.
वाट मी या पुढे.
मी भाजून खाल्ला.
बोल बोल बोल, अगे बोल बोल गे. हा पुढे.
तिकाच बोला.
मी येणार आता.
नाही कोण हसा तुका नाही न्हय गे, आमी शपथ नाही आमका सर.
काय तर कसलं गीत सांगते तर गो?
आगे जुने गीत लोकांका माहित वय. हा म्हणून सांग तू.
असले साधे, बरेचसे काहीतरी.
असल्या. बदल बरे खुसले तर ते बोलच जुना तर सोना गे.
आता ओदू म्हटलं.